बाबांच्या पायावर डोकं ठेवतोय आणि ढसाढसा रडायला लागलोय. बस एवढं मला आठवतंय. आणि तशात ते झालं, स्वप्न तिकडे संपलं आणि मला काही सुचतच नव्हतं की बाबा नक्की काय घडतंय, की बाबांनी आपल्याला हा काय दृष्टांत दिलाय. आणि त्या क्षणापासून मला रात्री झोपच लागली नाही. साडेचार पावणे पाचची गोष्ट, मला झोपच लागली नाही. आणि मी प्रचंड विचारात पडलोय, म्हटलं हे नक्की काय होतंय, हे काय होता नक्की हा प्रकार. मी आईला सांगितलं, म्हटलं हे असं असं घडलंय हे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्याच गुरुवारी माझ्या आईने बाबांची पोथी वाचायला घेतली होती. म्हणजे गुरुवारी आईने पोथी वाचायला सुरुवात केली काय आणि गुरुवारी रात्री म्हणजे शुक्रवारी पहाटे मला स्वप्न पडलं काय. आता हे झालं हा स्वप्नाचा भाग. आणि आता जसं मी कीर्तिमामीला बोललो होतो, जेव्हा मी गेल्या वेळी मी असतो दिल्लीला जॉबसाठी, गेल्या वेळी मी जेव्हा मी इकडे आलो होतो स्थानावर, तेव्हा मी बोललो होतो कीर्तिमामीला की सगळं छान चाललंय, व्यवस्थित चाललंय, कशाची काही कमी नाही आहे, व्यवस्थित आहे, आत्ताचा जॉब आहे तो पण सगळा छान चाललाय. पण माझी अशी इच्छा आहे की ज्याच्यात मी शिक्षण घेतलंय, म्हणजे मी मास्टर्स केलंय सिक्युरिटी आणि डिफेन्स लॉजमध्ये, तर ज्याच्यात मी शिक्षण घेतलंय मला त्याच्यात काहीतरी करायचं आहे. तर माझी बाबांना ती प्रार्थना होती की बाबा मला त्याच्यात काहीतरी दिशा दाखवा, त्याच्यात मला काहीतरी पुढे घेऊन जा, मला त्याच्यात काहीतरी मोठं करण्याची इच्छा आहे. आणि कसं दिल्लीला मी होतो, सगळं व्यवस्थित होतं, पण शेवटी प्रत्येकाची इच्छा असते की घराच्या जवळ काम करायला मिळावं, आपल्या म्हणजे कुटुंबाबरोबर राहायला मिळावं, आपली लोकं असावी आजूबाजूला, तर हे सगळं. आणि झालं असं, हे स्वप्न पडलं मला गुरुवारी रात्री. आणि मी जॉब्स बघतच होतो, म्हणजे गेले तीन चार महिने माझे प्रयत्न चालूच होते की मुंबई किंवा पुण्यात काही जॉब वगैरे मिळत आहेत का, असं चालूच होतं. तर लकीली मला रविवारी एक पोस्ट दिसली लिंक्डइनवरती. तो जॉब असा होता, पुण्याला इकडे एक मोठं रिसर्च फर्म आहे पाषाणला, पुणे इंटरनॅशनल सेंटर म्हणून, तर त्यांच्याकडे ओपनिंग होती रिसर्च अनालिस्टची नॅशनल सिक्युरिटी अँड डिफेन्स या सब्जेक्टमध्ये. म्हणजे आता एक्झॅक्टली जो विषय मला ज्याच्यात इंटरेस्ट आहे नक्की तोच विषय, तर अशी ती ओपनिंग होती. तर झालं असं की मी आधी बघितलं की त्याच्यासाठी प्रचंड लोकांनी अप्लाय केलं आहे, बरं एक्सपिरियन्स त्याच्यासाठी तीन ते पाच वर्ष रिक्वायर्ड होता, जो माझा एक्सपिरियन्स तीन वर्षाचाच आहे. म्हटलं तरी आपण बघूया, अप्लाय करून तरी बघू, आपल्या आवडीचं आहे. तर मी लगेच त्याच्यावरती लिंक्डइनवरती अप्लाय वगैरे केलं आणि मला काही अपेक्षा नव्हती की यांचा फोन येईल, पुढे काही होईल, ॲब्सोल्युटली मी काही होप्स ठेवले नव्हते याच्या बाबतीत. तर दुसऱ्या दिवशी मी सकाळी ऑफिसला गेलो सोमवारी, तिकडे दिल्लीलाच सोमवारी ऑफिसला गेलो, तर त्यांच्या एच आरचा मला फोन आला की आम्ही असं असं तुमचं ॲप्लिकेशन वगैरे सगळं बघितलं, आम्हाला खूप आवडलं आहे, तर आपण इंटरव्ह्यू ठेवूया का? म्हटलं चालेल, इंटरव्ह्यू ठेवू. तर त्यांनी अगदी छान म्हणजे गुरुवारीच इंटरव्ह्यू ठेवला. हे अजून मी खुश झालो, म्हटलं अरे वा, ही चांगली गोष्ट आहे. म्हटलं गुरुवारी इंटरव्ह्यू ठेवलाय, म्हटलं चांगलं आहे, थोडं पॉझिटिव्ह वाटतंय काहीतरी. पण गंमत अशी की गुरुवारी दुपारी तीनचा इंटरव्ह्यू होता आणि पावणे तीनला मला फोन आला की इंटरव्ह्यू रिशेड्यूल झाला, आज काय इंटरव्ह्यू तुमचा होणार नाही आहे, इंटरव्ह्यू रिशेड्यूल झाला आहे. तर आता इंटरव्ह्यू रिशेड्यूल होणं म्हणजे पहिलं आपल्या मनात काय येतं की अरे बापरे, हे होतंय का नाही, यांना काय दुसरं कोण मिळालंय का, हे सगळं असं.
तर ते दोन तीन दिवस तसेच गेले. नंतर परत रविवारी मला फोन आला की सॉरी, ते सर अवेलेबल नव्हते जे इंटरव्ह्यू घेणार होते, तर तुमचा मंगळवारी आपण ठेवूया का इंटरव्ह्यू? म्हटलं चालेल, मंगळवारी ठेवू. तर मंगळवारी दुपारी चारचा इंटरव्ह्यू होता. मी ऑफिसला होतो. मी दुपारी तीनला घरी गेलो चारच्या इंटरव्ह्यूसाठी. आणि मला त्या दिवशी एवढं टेन्शन आलं होतं, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूच्या आधी नाही, इंटरव्ह्यू झाल्यावर, कारण की आयुष्यात पहिल्यांदा असं झालं होतं, एवढे इंटरव्ह्यू दिले, पण तो इंटरव्ह्यू असा झाला की चार वाजता मी इंटरव्ह्यूला बसलो आणि चार वाजून पाच मिनिटांनी तो इंटरव्ह्यू झालेला होता. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा हे घडलं की कुठला तरी इंटरव्ह्यू पाच मिनिटात होतो आणि इंटरव्ह्यू घेणारे पण होते retired major general Nitin Gadkari म्हणून.
वाह!
तर मला ते फार टेन्शन होतं, म्हटलं हे होतंय नाही होतंय. आणि जसं मी बोललो की मी ऑफिसमधून आलो होतो मध्ये वेळ काढून, मी परत ऑफिसला गेलो. साडेचार पाच वाजता मी ऑफिसला पोहोचलो आणि साडेपाचला संध्याकाळी मला तिथून फोन आला की तुमचा इंटरव्ह्यू छान झाला आहे, सगळं खूप छान आहे, सगळं आपण आता पुढचं डिस्कस करूया का? म्हटलं अरे वा, म्हटलं चला जे पाहिजे होतं ते होतंय. तर लगेच संध्याकाळी साडेपाचला तो फोन आला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी करंट माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये मी रेजिग्नेशन टाकलं, त्यांचं ऑफर लेटर आलं, सगळं झालं. आणि हे झालं त्या दिवशी बरोबर गुरुवार होता आणि त्याच दिवशी आईने जी पोथी वाचायला सुरुवात केली होती त्याच्या दोन आठवड्याआधी बरोबर त्याच दिवशी आईची पोथी वाचून झालेली होती. म्हणजे आईने पोथी वाचायला सुरुवात केली तेव्हा बरोबर बाबांचा दृष्टांत घडला काय, आणि ज्या दिवशी आईची पोथी संपणार होती त्या दिवशी माझ्या हातात ह्या कंपनीचं ऑफर लेटर येऊन मी जॉब ॲक्सेप्ट केलेला होता. आणि आता त्याच कंपनीमध्ये बरोबर पंधरा मे पासून जॉईनिंग आहे
व्हेरी आणि पुण्यामध्ये पण एंट्री झालेली आहे.
आणि पुण्यामध्ये एंट्री झाली परत.
<laughs> दिल्ली सुटलेलं आहे.
चांगली गोष्ट म्हणजे दिल्ली सुटलेलं आहे, सो पंधरा मे पासून आता पुण्यात जॉईनिंग आहे असं.
मस्त.